jalna शहर महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात 453 उमेदवारांनी शक्तीपणाला लावली आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी वेगवेगळे तंत्र वापरले जात आहेत. यात AI तंत्राचा देखील वापर केला जात आहे. पारंपरिक पद्धतीने सुद्धा प्रचार केला जात आहे. दरम्यान काही उमेदवारांनी लोककलेचा आधार घेतल्याचं दिसून आलं. एका अपक्ष उमेदवाराने तर चक्क वासुदेव या लोककलेचा वापर केला आहे. वासुदेवाच्या पारंपरिक वेशात भक्तिगीते गाऊन हे वासुदेव या उमेदवाराचा प्रचार करत आहेत.
मंडळी नमस्कार, MAHABHOOMI DIGITAL प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, jalna शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता सुरू झालेला आहे. या निवडणुकीच्या मैदानामध्ये 65 जागांसाठी 453 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या उमेदवारांमध्ये अपक्ष, बंडखोर आणि पुरस्कृत उमेदवारांची संख्या लक्षणीय आहे. मंडळी, निवडणुकीच्या प्रचारासाठी वेगवेगळ्या तंत्राचा वापर उमेदवारांकडनं होताना दिसतोय. यामध्ये पारंपरिक प्रचाराच्या पद्धतींबरोबरच आधुनिक पद्धतींचा देखील प्राधान्यानं वापर होताना दिसतोय. त्या AI सारखी अत्याधुनिक प्रणाली देखील मोठ्या पद्धतीने वापरली जात आहे. परंतु याचबरोबर महाराष्ट्रातील लोककलाकारांना देखील या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरवण्यात आलेला आहे. वासुदेव ही अत्यंत लोकप्रिय अशी लोककला वासुदेवांना देखील या निवडणुकीच्या प्रचारामध्ये एका अपक्ष उमेदवाराने उतरवलेलं आहे. हे वासुदेव अनोख्या पद्धतीनं या उमेदवाराचा प्रचार करताना दिसत आहेत. काय आहे हा वासुदेव, बघूया.
येणार श्रीकांत भाऊ निवडून येणार, भाऊ निवडून आल्यावर सेवा जनतेची करणार. येणार येणार श्रीकांत भाऊ निवडून येणार, येणार येणार श्रीकांत भाऊ निवडून येणार. साऱ्या समाजाचं काम ते करणार, महिला मंडळाला हातभार लावणार, संकट काळात ते धावून येणार, येणार येणार श्रीकांत भाऊ निवडून येणार, येणार येणार श्रीकांत भाऊ निवडून येणार. प्रभाग क्रमांक 13 ड मध्ये बटन नंबर आहे 6. आपण सर्वांनी येणाऱ्या 15 तारखेला ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून श्रीकांत भाऊ जगन्नाथ पांगरकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. त्यांची निशाणी ध्यानीमनी ठेवायची आहे. Auto rickshaw, auto rickshaw, auto rickshaw button.